नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक नंबर जबरदस्त भाषण. चला तर मग सुरू करूया. दलितांची तुम्ही तलवार होऊन गेलात, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेलात. होतात तुम्ही गरीबच, होतात तुम्ही गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेलात, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेलात. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज 14 एप्रिल म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. आपणा सर्वांना भीमजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळेच. तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीचे आसमंत ठरला, यात तीळ मात्र शंका नाही. मुळातच अभ्यासाची आवड असल्याने आंबेडकरांनी अनेक पदव्या संपादन केल्या. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा क्रांतिकारी संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिला. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारा समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी, चालायला रस्तासुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून घेऊन त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले.
तसेच त्यांनी जगातील सर्वात मोठे लिखित संविधान लिहिण्याचे महान कार्य केले. अशा या महामानवाचे 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. त्यांचे सर्व कार्य पाहून शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते. मोजू तरी कशी उंची बाबासाहेबांच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची बाबासाहेबांच्या कर्तृत्वाची, त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची, त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद.